बायजा ग्रामीण कथांचा आविष्कार. लेखन आणि सादरीकरण दिलीप थोरात. मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात माझे हौशी कलावंत हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आज बायजा या कथासंग्रहाचे आपण वाचन करणार आहोत आणि बायजामधील आज आपण कथा पाहणार आहोत. त्या कथेचं नाव आहे कोळपणी. अर्थात हा ग्रामीण भागातला शब्द आहे. ही ग्रामीण भागातली शेतीच्या बाबतीतली एक कला आहे आणि ती नेमकी काय असते, कशी असते, ती आपण आज पाहणार आहोत. चला तर आता आपण कोळपणी या कथेचं वाचन करूया. पंधरा दिवसानंतर भिकाला सुखरूप तालुक्याच्या दवाखान्यातून घरी आणले, परंतु पूर्वीपेक्षा त्याची परिस्थिती जरा खालावलेलीच होती. आता स्मरणशक्ती साथ देत नव्हती. माणसे ओळखणे हा प्रकारही कमीच झाला होता. आता भिकाला स्पष्टपणे आठवत होती ती फक्त बायजा. बाकी मुलांची ओळख आहे नाही आहे हे सगळं असंच होतं. बायजाने बाजारला जाऊन वाचवलेले पैसे दवाखान्यात खर्च झाले होते. आता अडीअडचणीला तिच्याकडे कोणत्याही डब्यात पैसे नव्हते, त्यामुळे ती गंभीर वाटत होती. शेतातील हरभरा निघायला अजून भरपूर अवकाश होता. गाठीशी बाजरीची तीन चार पोती शिल्लक होती. त्या आशेवरच ती जगत होती. वेळ पडली तर दोन बाजरीची पोती विकून टाकू आणि काही दिवस पुढे ढकलू अशीही मनाशी गाठ बांधून ती कामाला लागली होती. गणू आणि महादू हरभरा कोळपण्यात व्यस्त होते. सकाळपासून हरभऱ्याची कोळपणी चालू होती. तीन एकर हरभरा कोळपायचा म्हणजे चार दिवस तर सतत काम करावे लागणार होते. बाकी काहीच काम नसल्यामुळे बायजा घरातली कामे उरकण्यात दंग होती. दवाखान्यामुळे तिला पंधरा दिवस काही सुचलं नव्हतं. पोरं शाळेत गेली आणि गोदा भिकाला म्हणून भेटायला आली.
दवाखान्यातून भिका घरी आणल्यापासून गावातली बरीच मंडळी भिकायला भेटायला येत होती. पंधरा दिवसापूर्वी या सगळ्या मंडळींना ओळखणारा भिका आज मात्र बायजाशिवाय कुणालाही ओळखत नव्हता. अंथरुणावर पडलेला भिका हाताने हातवारा करत होता आणि त्याचे हातवारे हे फक्त आणि फक्त बायजालाच समजत होते. भेटायला आलेली गावकरी मंडळी एकवार बाय बायजाकडे केविलवाण्या नजरेने पाहून जात होती. भिकाला भेटायला आलेल्या सर्व गावकऱ्यांच्या नजरा आपल्या कुंकवासाठी ती सहन करत होती. बरी आहेस का बायजा, असे म्हणत गोदाच्या घराच्या मधल्या खांबाला पाठ लावून बसली. एक वार भिकाकडे नजर टाकून आता बरं आहे नव अशी चौकशी बायजाकडे केली. आता बरंच हाय म्हणायचं, हाय हे असं आहे, बाकी वरच्याच्या हातात, असे म्हणत बायजाने बादलीमध्ये धुण्यासाठी सगळी कपडे घेतली व बाहेर कपडे धुण्यासाठी दगडावर बसली. गोदाही तिला कपडे धुण्यास मदत करत होती. बायजाची अवस्था तिला पाहवत नव्हती, म्हणून ती तिला मदत करण्यासाठीच आली होती. गोदाच्या महादूही कोळपायला आला होता, त्यामुळं त्याचा डबा घेऊनही गोदा आली होती. त्याचे मात्र बायजाला वाईट वाटले होते. महादू काय परका आहे काय आम्हाला? तू त्याचा डबा घेऊन आलीस, जेवला असताना तो इथंच. साडी पिळत बायजाने गोदाला टोमणा मारलाच. तसं नाही ग, तुझी परिस्थिती ही अशी, मग मला वाईट वाटलं. धुणं धुवून झाल्यानंतर दोघीजणी दोरीवर कपडे वाळत घालत होत्या आणि पलीकडून गणू व महादू घाम पुसत वट्यावर चढले. त्यांनी बादलीतील पाण्याने हातपाय धुतले व सरळ जेवणासाठी ठाण मांडले. आता हरभरा चांगला तीन महिन्याचा झाला होता. झाडे चांगली सुकत आली होती, त्यामुळं या चार आठ दिवसात हरभरा काढणे गरजेचेच होते. त्यासाठी मजूर कुठून आणायचा, मजुरीसाठी पैसा कुठून आणायचा हा प्रश्न आवासून बायजा पुढे उभा होता.
गणू, अरे बाजरीची दोन पोतं इक आणि त्याची मजुरी दे, असा सल्ला बायजाने गणूला दिला. गणूने पडत्या फळाची आज्ञा मानून रविवारी बाजारच्या दिवशी बारशा व गुलब्याला बैलगाडीला जुंपले. दोन बाजरीची पोती गाडीत टाकली आणि थेट तालुक्याचा बाजार गाठला. सकाळीच गणूने गावातून मजूर बायका आणून कामाला लावल्या होत्या. खरे पाहता शेतीच्या मजुरासाठी फार काळापासून बायकाच वरदान ठरलेल्या आहेत. बायका हरभरा काढत होत्या व गणू आणि महादू त्यांच्या मागे हरभऱ्याची गोल कडपे लावत होती. चांगली गुडघाभर उंच कडपं लागत होती. बायजा सगळ्या मजुरांसाठी डोक्यावर पाण्याचा हंडा घेऊन आली आणि प्रत्येक मजुराला पाणी दिले. शेतात आज वातावरण फार छान वाटत होते. कितीतरी दिवसांनी आज शेतात इतके मजूर दिसत होते. त्यामुळं शेत कसे अगदी छानपैकी मजुरांनी भरून गेले होते. त्यामुळे हरभऱ्याची कडपेच्या वर कडपे लागत होती. हे पाहून बायजा खुश झाली. असे असले तरी तिचे सारखे लक्ष खालच्या बांधाकडे जात होते. भरल्या संसारात विष कालवलं या भुजंगाने, असेही ती पुटपुटत होती. भिका हळूहळू वट्यावर चालू लागला होता. बायजाने मुद्दामच त्याला सकाळी रोज एक अंड्याचा रतीब लावला होता. त्यामुळं भिकाची प्रतिकारशक्ती थोडीशी वाढली होती. तो आता चांगला हिंडू फिरू लागला होता. या रविवारी पुन्हा एकदा भिकाला तालुक्याच्या दवाखान्यात न्यायचे होते. दवाखान्यासाठी गोदाने हात उसने म्हणून पैसे देणे कबूल केले होते. त्या आधारावरच भिकाला पुन्हा दवाखान्यात नेता येणार होते. बायजाची करणी धरणी चांगली असल्यामुळे तिच्या पाठीमागे गावातील बरीच मंडळी अगदी निस्वार्थीपणे उभी होती. आलेल्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी तिच्यामध्ये बळ भरत होती. तिच्यावर विश्वास ठेवत होते. तसे पाहता बायजा गावातील अनेक लोकांची ऋणी होती. दुपार झाली. मजुरांची आता जेवणाची सुट्टी झाली होती. गणू व महादू हेही जेवणासाठी घरी आले होते. बैलांना वैरणकाडी करून व पाणी दाखवून ते खुशीत जेवायला बसले.
कारण होणाऱ्या हरभऱ्याचं उत्पन्न हे चांगलं दिसत होते, त्यामुळे मंडळी अगदी खुशीत होती. बायजाने भरल्या हातानं गणूला आणि महादूला ताटी वाढली. भिकाला पाठ लावून बसण्यासाठी आता धान्याचे पोते उरले नव्हते. तो तसाच घराच्या मधल्या सागवानी खांबाला पाठ देऊन बसला होता व जेवणासाठी हा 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 करू लागला. बायजाने भिकालाही जेवण वाढले. जेवण पाहून भिका खुश झाला व इकडे तिकडे पाहत जेवू लागला. दवाखान्यातून आल्यानंतर भिकाचे मन काही स्थिर नव्हते, मेंदू स्थिर नव्हता. अर्ध्या ताटातच त्याने तांब्यातील पाणी ताटात ओतले. आता काय करायचं यांना, असे म्हणून बायजा धावत आली व भिकासमोर बसून त्याच्या डोक्यावर हात ठेवला व भिकाच्या डोळ्यात डोळा घालून खाली मान घालून अश्रू ढाळू लागली. अश्रू भिकाच्या ताटात पडत होते. भिकाची ही अवस्था तिला पाहवत नव्हती, पण काहीही झाले तरी कुंकू शाबूत ठेवायचे होते या विचारानं ती वेडी झाली होती. कुंकुवाचा धनी सुखी तर आपण सुखी अशी तिची मनोमन पक्की खात्री होती. जवळच बसलेल्या गोदाने पाठीवरून बायजाचे दोन्ही बाहू पकडून तिला उठवले. बायजाने गोदा गोदाला घट्ट मिठी मारली व गोदाच्या पाठीवर आपल्या अश्रूंना वाट करून दिली. मित्र, आजचा कोळपणी हा एपिसोड आपण इथेच थांबवत आहे. दुसरा एपिसोड जो असेल तो पुढच्या रविवारी नक्की मी आपणासमोर घेऊन येत आहे. तोपर्यंत नमस्कार. हां, पण चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आमच्या बायजाची कोळपणी जर आपल्याला आवडलेली असेल तर या कोळपणीला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा.